गणपती बाप्पा! मंगल मूर्ती!
गणपती बाप्पा! मंगल मूर्ती! आम्ही निघालो गणपती घेऊ. नमस्कार मंडळी, मी प्रदीप हरेकर.
काय जाऊन ना सगळं खड्डे ना.
मी भोपणकर प्रदीप या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे.
नवीन कपडे आले ना, चालवत नाही.
आम्ही सर्व मंडळी आज गणपती आणण्यासाठी आलो आणि गणपती घेऊन निघालेलो आहोत. हे पहा, आमच्या संघाती किती मंडळी आहेत, भरपूर मंडळी आहे आमच्या संघाती बघा.
होय, तिकडे जाल परत जाल खाली.
एवढी मंडळी गणपती आणायत बघा. वाडीत किती गणपती गेले असतील, पण एवढी कुठं मंडळी दिसली नसतील, एवढी मंडळी आमच्या संघाती गणपतीला आहे. हा, हा,
आम्हाला दाखवलं नाही, त्या चौघ जण दिसलं.
हा, सगळे गाडीने गेले, पण पायी आणायला जी गणपती मजा आहे ती गाडीने आणायला मजा नाही.
आम्हाला पण यायचं तुमच्या ब्लॉग मध्ये.
हा.
हाय गाईस, काकांना सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि तुमचा सपोर्ट कायम राहू द्या.
बघा. काय राहू दे. ही सर्व आमची भोपणची हरेकरवाडीतली मंडळी, हरेकर खले असे सर्व मिळून.
हे बघा, हे आमचे घोडामॅन, हे घोडामॅन आमचे.
सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण, तुम्हाला पण, सबस्क्राईब लोकांना पण.
असा रस्त्याने पायी चालत चालत जी न्यायची मजा असते ती गाडीने मजा नसते.
होता पण.
मी बोललो आपल्या कॉलेजच्या टायमाला पाऊस आला पाहिजे.
आणि आला बरोबर. काढून काढून सिद्धेश्वर बिल्डिंग वर होता.
बॉलर भेटत नव्हतं त्यांना.
गावचा निसर्ग कोकणातला.
काय ऐकलं का माहिती?
अरे मी बटन दाबला तर मला वाटलं बंद झाला नाही.
हो, बघू दे चालू आहे की नाही. आता आता चालू केली.
गणपती बाप्पा घेऊन सर्व येत आहेत.
अरे बोल.
दोन गणपती आणण्यासाठी माणसं बघा किती आलेत.
गणपतीच्या वरचा पडला.
नमस्कार नमस्कार. त्याच्या विश्वास ठेवणं म्हणजे मोठा.
वानर मामा बसलेत बघा, ते बघा चालले. हनुमान हनुमान. रुमाल गेला.
या आता हातातच घ्या.
काय नाही आले.
तू इकडं आहे ना आता.
तू मूर्ती धर. हा. हे घे.
तिच्या चप्पल होतील काय मला?
तेव्हा कोरडून येतात.
कशाला पाहिजे, नको.
नाही नाही.
उभी राहा. आहे ना बरोबर? आंघोळ करतो पटापट आणि तो सगळा काढून घेतो.
हम्म. हो.
मग कालोखात कुठे आतमध्ये जाणार.
यशमी हरेकर, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Video stop.
द्या.